महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अजित पवार यांचे अठ्ठावीस जानेवारीला विमान अपघातात दुर्दैवी निधन झालं. दुसऱ्या दिवशी बारामतीमध्ये शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मात्र त्यानंतर घडामोडींना मोठा वेग आला. त्यांच्या जाण्यानंतर अवघ्या तीन दिवसात सुनेत्रा पवार यांना तातडीने उपमुख्यमंत्रीपदी बसवण्याची राष्ट्रवादीने सुरू केली. शनिवारी एकतीस जानेवारीला सुनेत्रा पवार यांनी मुंबईत उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. अजितदादांच्या जाण्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राला शॉक बसला आहे. लोक अतिशय शोकाकुल आहेत. प्रत्येक नागरिक दादांच्या अकाली एक्झिटने हेलावला. दरम्यान अजित पवार यांचे पुतणे आमदार रोहित पवार यांनीही काही दिवसांपूर्वी अजितदादांच्या आठवणींना जागवणारी एक पोस्ट ट्विटरवर शेअर केली होती. त्यांच्या आठवणींना उजाळा दिला होता. सध्या राज्यात घडणाऱ्या राजकीय घडामोडींनंतर रोहित पवार यांनी आज पुन्हा एक ट्विट केलं आहे. अजितदादांच्या नसण्याने निर्माण झालेली भली मोठी पोकळी कोण आणि कशी भरून काढणार, असा प्रश्नच त्यांनी या ट्विटमधून विचारला आहे. त्यांची ही पोस्ट डोळ्यात पाणी आणणारी आहे. ती वाचून कोणीही हेलावून जाईल. रोहित पवार यांचं ट्विट काय? रोहित पवार एक्सवर गेल्या काही दिवसांपासून पोस्ट्स करत आहेत. अजित पवार यांच्या आठवणीत ते व्याकुळ झालेत. आजही त्यांनी एक भावूक ट्विट केलं असून त्यात एक महत्त्वाचा प्रश्नही उपस्थित केला आहे. रोहित पवार यांची पोस्ट जशीच्या तशी त्यांच्या शब्दात. राजकारणातील एखादा नेता आपल्यातून निघून जातो, पण मागं राहणाऱ्या किती जणांच्या मनावर त्याचा खोलवर परिणाम होतो, त्यांचं किती नुकसान होतं हे गेल्या चार पाच दिवसांपासून पाहतोय. सध्या अनेक लोक भेटतायत आणि मा अजितदादांबाबतच्या त्यांच्या असंख्य आठवणी भावूक होऊन सांगतायत. हे लोक फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी किंवा राजकारणाशी संबंधित आहेत असं नाही, तर सामान्य माणसं आहेत. पण अजितदादांमुळे त्यांच्या जीवनात कसं परिवर्तन झालं, अजितदादांनी त्यांचं कोणतं काम केलं, कशी मदत केली हे सांगत असताना त्यांना अश्रू आवरणं कठीण होतं. हे अनुभवात असताना मा अजितदादा किती मोठे होते आणि त्यांच्या जाण्याने किती नुकसान झालं, समाजमनावर किती मोठी छाया पसरली हे दिसतं. म्हणतात ना की माणूस किती मोठा होता हे समजण्यासाठी आजी त्याला जगाचा निरोप घ्यावा लागतो. अजितदादांचं मोठेपण माझ्यासारख्या कुटुंबातल्या व्यक्तीला तर पहिल्यापासूनच माहीत होतं, पण त्यापेक्षाही अजितदादा किती मोठे होते हे मलाही आता पुन्हा नव्याने अनुभवायला मिळतंय. अजितदादांवर प्रेम करणारी ही माणसं आज पोरकी झाली आहेत आणि त्यांच्या डोक्यावर पुन्हा छत्र धरण्याची खूप अवघड जबाबदारी आमच्यासारख्या नवीन पिढीवर आली आहे. ती आम्ही आमच्या परीने नक्कीच निभावू. पण तरीही प्रश्न उरतो की अजितदादांच्या नसण्याने निर्माण झालेली भली मोठी पोकळी कोण आणि कशी भरून काढणार, असं रोहित पवार यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलं आहे.